प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन पाहत व ऐकत असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले नावडले तरी बायबल वचन प्रभू येशूचे शब्द आहेत, देवाचे वचन आहे, म्हणून सबस्क्राईब करून आम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवा कार्यासाठी मदत करा. धन्यवाद. सफन्या पुस्तक. लेखक सफन्या. एक अध्याय एक वचन मध्ये लेखक स्वतः सफन्या बिन कुशे बिन गदल्या बिन अमर्या बिन हिजकिया म्हणून ओळखला जातो. सफन्या या नावाचा अर्थ देवाकडून संरक्षित असा होतो. विशेषतः यिर्मयातील एक याजक. एकविसावा अध्याय एक वचन, एकोणतीसावा अध्याय पंचवीस वचन, सदतीसावा तीन वचन, बावनावा अध्याय चोवीस वचन. पण वर उल्लेख केलेल्या सफन्याशी कोणताही संबंध नाही. अनेकदा दावा केला आहे की सफन्याकडे आपल्या पूर्वजांनुसार शाही पार्श्वभूमी होती. यशया आणि मिखा यांच्या काळापासून यहुदाविरुद्धच्या भविष्यवाण्यांविषयी लिहिणारा पहिला संदेष्टा सफन्या होता. तारीख आणि लिखित स्थान साधारण इसवी सन पूर्व सहाशे चाळीस सहाशे सात. पुस्तकातून आपल्याला हे सांगण्यात आले की सफन्याने यहुदाचा राजा योशिया याच्या कारकिर्दीत भविष्यवाणी केली होती. सफन्या एक अध्याय एक वचन. प्राप्तकर्ता यहुदाचे लोक, दक्षिणेकडचे राज्य आणि सर्वत्र देवाच्या लोकांना सामान्य पत्र. हेतू न्यायाच्या आणि उत्तेजनाबद्दलच्या सफन्या याच्या संदेशात तीन प्रमुख शिकवणी आहेत. देव सर्व राष्ट्रांवर प्रभुत्व आहे, दुष्टांना दंड होईल आणि न्यायाच्या दिवशी नीतिमानांना योग्य ठरवण्यात येईल. जे लोक पश्चात्ताप करतात व त्याच्यावर विश्वास ठेवतात त्यांना देव आशीर्वाद देतो. विषय परमेश्वराचा महान दिवस. रूपरेषा एक. परमेश्वराच्या विनाशाचा येणारा दिवस. एक अध्याय एक वचन ते अठरा वचन पर्यंत. दोन. आशेचा मध्यस्थ. दोन अध्याय एक वचन ते तीन वचन पर्यंत. तीन. राष्ट्रावरील विनाश. दोन अध्याय चार वचन ते पंधरा वचन पर्यंत. चार. यरुशलेमेवरील नाश. तीन अध्याय एक वचन ते सात वचन पर्यंत. पाच. परतण्याची आशा. तीन अध्याय आठ वचन ते वीस वचन पर्यंत.